जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
माणगाव पुणे ताम्हाणी घाटात कारवर दगड कोसळून महिलेचा मृत्यू. डोंगरातून भला मोठा दगड कारवर कोसळला. स्नेहल गुजराती या महिलेचा जागीच मृत्यू. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी पुण्याहून माणगावच्या दिशेने प्रवास करत असताना मौजे कोंडेथर गावच्या हद्दीत आल्यावेळी फॉक्स वॅगन गाडी क्रमांक एम एच चौदा एम एल चौऱ्याहत्तर एकोणऐंशीवर डोंगरातून कोसळलेल्या दरडीमधून आलेला एक भला मोठा दगड गाडीतील सनरूफ काच कुठून कारमध्ये चालकाच्या बाजूला बसलेल्या महिला स्नेहल गोविंदास गुजराती, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार चिंचवड पुणे यांच्यावर पडल्याने त्यामध्ये त्यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. सदर त्यांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात घेण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच माणगाव शहरातील गुजराती कुटुंबीय यांचे नातेवाईक व मित्रपरिवार यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मृणाली जाधव, माणगाव, रायगड.